लाखो बहिणीचे पैसे होणार बंद. लाडकी बहीण योजना इलेक्शन अगोदर सरकारने चालू केली आणि निवडणुकीमध्ये सरकारला लाडक्या बहिणीचा प्रचंड प्रमाणात फायदा मिळाला. आता त्याच लाडक्या बहिणी सरकारसाठी अलाडक्या झालेल्या आहेत. जवळजवळ पन्नास ते साठ लाख महिलांचे पैसे सरकार बंद करण्याच्या विचारामध्ये आहे. त्यासाठी महिलांच्या अर्जाची छाननी करण्याचं ठरवलेलं आहे. ज्या महिला अपात्र होणार आहेत त्या महिलांचे पैसे इथे बंद करण्यात येणार आहे. तर नेमकं बातमी काय आहे ही, तर लाडकी बहीण योजनेचे अर्ज छाननीमध्ये बाद होणार असल्याची जोरदार चर्चा आहे. सरकारने काही अर्जाची छाननी पण चालू केली आहे. त्यामुळे आतापर्यंत ह्या योजनेचा लाभ घेतलेल्या लाखो लाडक्या बहिणींना याचा फटका बसणार असल्याचं बोललं जात आहे. ह्या पार्श्वभूमीवर महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी याबाबत सरकारची भूमिका स्पष्ट केलेली आहे. आता नेमकी सरकारची भूमिका काय आहे, तसंच त्यांनी सांगितलं आहे की शासन निर्णयामध्ये कोणताही बदल झालेला नाही आहे. म्हणजे जो सुरुवातीचा शासन निर्णय होता लाडक्या बहिणीचा तोच असणार आहे. अर्ज सरसकट ब-, बाद होणार नाही आहे. सुरुवातीपासून सरकार हेच सांगत आलेलं आहे, अर्ज सरसकट बाद होणार नाही आहे, पण सरकार सर्व अर्जाची हळूहळू छाननी करणं चालू केलेलं आहे. ज्यांच्या घरामध्ये दुचाकी असेल त्यांना ह्या योजनेचा लाभ मिळणार नाही आहे असंही स्पष्ट करण्यात आलेलं आहे. पूर्वी चार चाकीची अट होती, आता दुचाकी असेल तरी तुम्हाला ह्या योजनेत बाद करण्यात येईल. आधार कार्डची माहिती जुळत नसेल किंवा नोकरीला असलेल्या महिलांना ह्या योजनेचा फायदा घेता येणार नाहीये असंही सांगितलं जात आहे. म्हणजे आता ज्यांच्याकडे दुचाकी आहे, चार चाकी आहे, ज्या महिला नोकरी करतात, ज्या महिला लग्न करून इतर राज्यामध्ये शिफ्ट झालेल्या आहेत, अशा महिलांना ह्या योजनेचा लाभ मिळणार नाहीये. सरकारनं अर्ज छाननीमध्ये ज्या महिलांवरती डाऊटफुल असेल त्यांच्या अर्जामध्ये असे अर्ज सरकार बाद केल्या जाणार आहे. नेमकं काय अटी सरकारने घातलेल्या आहे, छाननीत कोणते अर्ज इथे बाद होणार आहेत, तर अडीच लाखापेक्षा अधिक उत्पन्न असल्याचे अर्ज बाद केले जाऊ शकतात. दोन अर्ज असेल, अ, दोन अर्ज केले असल्यास एक अर्ज बाद होणार आहे. दुचाकी चारचाकी असेल तर अर्ज बाद होणार आणि आधार कार्ड आणि बँक खात्याचे नाव वेगळे आ-, असेल तर लाभ मिळणार नाहीये इत्यादी पॉईंटनुसार सरकार तुमचे अर्ज व्हेरीफाय करणार आहेत मै-, लाडक्या बहिणींचे, आणि लाडक्या बहिणींचे अर्ज बाद केल्या जाणार आहे. ज्या महिला ह्या गोष्टीमध्ये बसतात त्यांचे अर्ज इथे बाद केल्या जाणार आहे. जवळजवळ सरकारतर्फे सांगण्यात येत आहे की पन्नास लाखापेक्षा जास्त अर्ज म्हणजे लाडक्या बहिणींचे अर्ज इथे बाद केले जाणार आहे. त्या महिलांना या योजनेमधनं अपात्र केलं जाऊ शकतं. धन्यवाद मित्रांनो.